सोमठाणा येथे राष्ट्रसंतांच्या सामूहिक प्रार्थनेला सुरुवात. Manora तालुक्यातील आदर्श ग्राम सोमठाणा येथील श्री गजानन मंदिर मंदिरात दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोजरी अंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सामूहिक प्रार्थनेला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ मोजरीचे आजीवन प्रचारक हरिभक्त परायण विठ्ठलदादा काठोडे, तर प्रमुख उपस्थिती अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ मोजरीचे जीवन प्रचारक हरिभक्त परायण नामदेवदादा गवाडे, अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ मोजरीचे अंतर्गत Washim जिल्ह्याचे जिल्हा सेवाधारी सुनील दशमुखे, गोपाल खोडके, बाळकृष्ण खुपसे, बाळूभाऊ पाटील दुर्गे, भास्कर पाटील, रवी बोर्डे वार्डेकर, राजू पाटील यांची होती. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेचे व संत श्री गजानन महाराज व गुरुदेवाच्या अधिष्ठानाचे पूजन करण्यात आले आहे. यावेळी मान्यवरांनी आजच्या काळात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ध्यान सामूहिक प्रार्थना करणे का गरजेचे आहे, ते केल्याने जीवनात काय बदल होतो यावर मान्यवरांनी सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ महिला शाखेच्या Manora तालुक्याच्या सेवाधारी सोनूताई मातारमारे, प्रमिला खुपसे, सुवर्णा महेंद्रे, कल्पना खुपसे, वीणा खुपसे, कविता पूजा गावंडे, सोनल गावंडे, नयना महेंद्रे खुपसे, सविता खुपसे, निलेश खुपसे, संजय हारके, अरुण भालदान, रुपेश मातारमारे, श्याम खुपसे आदींनी परिश्रम घेतले असून कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला, पुरुष, बालगोपाल, मुली, मुले उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सुदाम तायडे यांनी केले तर आभार आनंद खोडे यांनी मानले. Gajanan Panditkar, Washim twenty four news.